ज्याला काम नाही करायचं ते तिकडे प्रवेश करा म्हणलं समोर. ते कुठे जातात मला सोडून, ते माझेच आहेत रे. त्या माझे आम्ही एक एकाच गोट्याला बांधलेलो आहे, कुठं जात नाही. त्यामुळं त्यांच्यावर वाईट मूड नसेल कुणाचा, कुणावर चुकलं असेल काही, राजकारणात चुकत असते. खालच्या दोन कार्यकर्त्याचे भांडण होते कुणाच्या ग्रामपंचायतमध्ये, कुणाच्या जिल्हा परिषदमध्ये. त्या सगळ्या चुका बाजूला ठेवून, मोठं मन ठेवून पंकजाताईच्या प्रतिष्ठेसाठी हे लोक कामाला लागलेले आहेत. आणि मी अक्षयला बोलवला, शब्द घेतला, एकदा अक्षय विसरून गेला अनाऊन्स करायचा. नेकनूरला एक कार्यालय नमिता मुंदडा आमदार झाल्यावर त्या उघडणार आहेत, म्हणजे कायमस्वरूपी नेकनूरला त्यांचा संपर्क झाला पाहिजे. केजला संपर्क कार्यालय उघडणार आहे आणि आंबेजोगाईला ते आहेच आहे, त्यामुळे त्या भागात संपर्क होणार आहे. त्या कार्यालयात जाऊन मी बसणार आहे, कारण मी आमदारच झाले ऑलरेडी. तुम्ही करायला गेल तर खासदार, पण मी झाले आमदार, कारण तुम्हाला जाऊ द्यायचं नव्हतं मला दिल्लीला, त्याच्यामुळे सहा हजार मतं कमी पडले. तुम्ही म्हणले ताई दिल्लीला कधी यावं तुम्हाला भेटायला, आम्हाला सारखी सवय गाडीत बसलं की निघालो की मुंबईला भेटलं ताईला. तुम्हाला परळीला भेटायची, मुंबईला भेटायची सवय लागली. तुम्हाला मला दिल्लीला जाऊ द्यायचं नव्हतं. आमदार मी झालेली आहे आणि मी आमदार, माझा मतदार कोण आहे सांगू का? हे नमिता मुंदडा माझे मतदार आहेत. तर ज्यांना ज्यांना मी निवडून आणलं, पाच वर्ष मी एवढी मोठी नाही, माझ्या योगदानाने, तुमचे तुमचे सगळे तुम्ही आपापल्या परीने मोठे, माझ्या योगदानाने महाराष्ट्रातल्या जेवढ्या सीटला माझा थोडासा धक्का लागला, त्यामध्ये जेवढ्या महिला होत्या त्यांना सारखं वाटायचं आम्हाला पंकजाताई आमच्यावर नाही, पंकजाताई आमच्यावर नाही. इतक्या खुश होऊन त्यांनी यावेळी मतदानाला मागून मागून घेतलंय, आम्हाला ताईला मतदान करायचंय, आम्हाला ताईला मतदान करायचंय. ज्यांना तुम्ही निवडून दिले ते माझे मतदार आहेत, म्हणजे मी आमदारांची आमदार आहे. त्यामुळे तुम्ही चिंता करू नका, मी स्वतः प्रत्येक ठिकाणी जातीने लक्ष देईन. पाच वर्ष माझ्याकडे पद नव्हतं संविधानिक, मी स्वाभिमानी आहे. माझं पत्रिकेवर नाव नसताना मी कार्यक्रमाला जायला पाहिजे का? माझा प्रोटोकॉल नसताना मी उगाच जाऊन बसलं पाहिजे का बीडीओच्या कार्यालयात? नाही. पण आता मी आमदार आहे, अधिकाऱ्यांना बोलवून घेऊ शकते, जापू शकते, नाही ऐकलं तर लक्षवेधी लावीन, प्रश्न लावीन आणि माझ्या सामान्य जनतेचे काम केल्याशिवाय मी मागे हटणार नाही. त्यामुळे तुम्हाला हक्काचा आमदार आहे. आणि अजून एक आमदार, एक मतात दोन आमदार, बरोबर आहे की नाही? जिल्ह्याच्या प्रत्येक मतदारसंघात जातीने लक्ष घालीन. किती मतं दिली हो तुम्ही मला? किती मतं पडले मला केजमध्ये अक्षय? एक लाख बावीस हजार.
ओ नको, निवडणुकीला उभा राहिल्यावर बोल. एक लाख बावीस हजार मत मला पडले का काय पडले? एवढ्या कठीण परिस्थितीत तुम्ही मला एवढे मत दिलेले आहेत. तुमचे उपकार माझ्या कातड्याचे जोडे जरी केले तरी फिटणार नाही. अरे तू बोल बेटा, माझं भाषण झाल्यावर बोल. अरे तू माझं भाषण झाल्यावर बोल ना. दोन मिनिटं तुला बाईक देते, आता बस. पोलीस हो मामा बसू दे तर बस बेटा. अरे बस बस, मी बोलायला देते, वर येऊन बोलायला देते. हा बसू, बस बस बस, सगळे सांभाळते मी. तुम्हाला काय वाटतं बोलायचंय? प्रत्येकाला आपलं मत मांडायचं. मी तुमच्या दिलेल्या मतामुळेच विधान परिषदेवर गेलेली आहे. तुम्ही केलेल्या प्रेमामुळे आणि माझ्यासाठी देऊन दिलेल्या त्या भावांमुळे मी आज विधान परिषदेवर. मी कधीच विसरणार नाही, मी कधीच तुम्हाला अंतर देणार नाही. पण यावेळी चुकू नका. काय असेल तुमच्या मनात तर माझा चेहरा जर आवडत असेल तर डोळ्यासमोर आणणार. आवडतंय का? आवडतंय का? चांगलाय का? आता झालाय ते कसलं हेलिकॉप्टर आहे रे माझं, ते बघितलं तुम्ही म्हणताल काही आम्ही हेलिकॉप्टरच विकत घेऊन देतो तुम्हाला. असं ते आपलं एक हेलिकॉप्टर नावाचा किडा असतंय ना, ते असं फिरते उर्र आवाज करत, तसंच आहे सेम. पण म्हणलं मी जर सभेला नाही गेले तर ते लोक ऑक्सिजनवर जातील, म्हणून मी प्रत्येक ठिकाणी सभेला चालले. त्यामुळे मला या महाराष्ट्रामध्ये स्वाभिमानाने काम करण्यासाठी, मला आनंदाने अभिमानाने काम करण्यासाठी मला सांगता येईल की मी एकच सीट आहे ना माझ्या वाट्याला, ही एकच सीट आहे ना ही केसची, या केसच्या या सीटमध्ये मला विजय मिळाला हे मला अभिमानाने सांगता येईल आणि आनंदाने सांगता येईल. आणि मी स्वतः तिथे विधानसभेमध्ये नमितांकडनं तुमचे कामं करून घेण्यासाठी जागरूकपणे त्यांच्या पाठीशी उभं राहून त्यांना मार्गदर्शन केल्याशिवाय राहणार नाही. आपण सर्व मला एवढीच विनंती करायची की या मतदारसंघामध्ये विमलताई गेल्यानंतर बाय इलेक्शन झाली होती, तेव्हा मला वाटतं पाचच हजारांनी विजय झाला होता. एवढी मेहनत आम्ही घेतली होती कारण लोकसभेची निवडणूक तोंडावर होती. आणि आता परत एकदा ही निवडणूक आली. मागच्या वेळी वेगळी परिस्थिती होती, मी पालकमंत्री होते, माझे केलेले कामं होते, पुण्याई होती, सगळं होतं. आता कामं माझे तेच आहेत केलेले, पुण्याई पण आहे. आता तुम्ही आहेत, नवीन मतदार आलेला आहे, नवीन पोरं आलेत मतदानाला, तुम्ही सगळे येणाऱ्या वीस तारखेला आशीर्वाद द्या. आणि एक विनंती करते, ऐकाल का?
सगळे मुकादम कोणी आले का इथं? हातवर करा बरं. मुकादम, हा मुकादमांना एवढीच विनंती, वीस तारखेला मतदान करून दुपारच्याला कारखान्याला जा बाबा. पाया पडते तुमच्या. किती टक्के भाववाढ दिली आहे आता? एवढं तुम्हालाही कमिशन मध्ये भाववाढ दिली आणि तुम्ही आमचं मतदान घेऊन जाणार तर कसं होईल? एवढ्या वेळा माझ्यासाठी करा. हात जोडून विनंती करते माझ्या मुकादमांना आणि ऊसतोड कामगारांना, वीस तारखेपर्यंत कारखान्याला जाऊ नका, कारण कारखाने उघडणारच नाहीत. पाऊस पडलेला आहे, सगळ्या कारखान्याचे चेअरमन निवडणूक लढायले, बिलकुल तुम्ही जायचं नाही एवढी माझी विनंती आहे. जे गेलेले आहेत त्यांना आणण्याच्यासाठी पण मी विनंती करते, पूर्ण लोकांपासून निरोप धाडते आणि जसं मूळ पाठवते तसं पाठवून त्यांना मतदानाला घेऊन येते, एवढं या निमित्ताने सांगते. नमिता मुंदडाला यावेळी विजयी करून पंकजा मुंडेची मान महाराष्ट्रामध्ये ताट करण्यासाठी तुम्ही आशीर्वाद द्या. आशीर्वाद देणारे का हात वर करा, सगळे हात वर करा, हाताच्या मुठी आळा आणि एक घोषणा द्या, महायुतीचा जाणार तर कसं होईल? एवढ्या वेळा माझ्यासाठी करा. हात जोडून विनंती करते माझ्या मुकादमांना आणि ऊसतोड कामगारांना, वीस तारखेपर्यंत कारखान्याला जाऊ नका, कारण कारखाने उघडणारच नाहीत. पाऊस पडलेला आहे, सगळ्या कारखान्याचे चेअरमन निवडणूक लढायले, बिलकुल तुम्ही जायचं नाही एवढी माझी विनंती आहे. जे गेलेले आहेत त्यांना आणण्याच्यासाठी पण मी विनंती करते, पूर्ण लोकांपासून निरोप धाडते आणि जसं मूळ पाठवते तसं पाठवून त्यांना मतदानाला घेऊन येते, एवढं या निमित्ताने सांगते. नमिता मुंदडाला यावेळी विजयी करून पंकजा मुंडेची मान महाराष्ट्रामध्ये ताट करण्यासाठी तुम्ही आशीर्वाद द्या. आशीर्वाद देणारे का हात वर करा, सगळे हात वर करा, हाताच्या मुठी आळा आणि एक घोषणा द्या, महायुतीचा, महायुतीचा. लाव येते गाणं, लाव गाणं लाव.
आपले मुरली बाप्पा ढाकणे यांना विनंती करतो की त्यांनी या सभेचा आभार प्रदर्शन करावं.
या ठिकाणी केज मतदारसंघातून कानाकोपऱ्यातून आलेले माझ्या मतदार बांधव आमचे या ठिकाणी सभेला उपस्थित राहिला, त्याबद्दल तुमचेही आभार. आणि
शांतपणे संयमाने जनाचे घराणे.